तुम्ही न पाहता लग्न केलं?
नाही, मी नव्हती बघितली.
काय बात करते हे म्हणजे हे मुलीच्या साईडने छापली होती.
बापरे, काय हो?
इंग्लिश मध्ये.
इंग्लिशमध्ये.
दोन होते, एक इंग्लिश वाली होती, एक मराठी वाली होती. इंग्लिश वाली छोटी होती कारण इंग्लिश वाले लोक कमी होते आणि मराठीवाली जास्त होती का मोठी वाली होती. काय छापली होती मला ते कळत नाही. Professional, be professional.
Professional.
What you mean Bobby सोबत राहते मी?
बावीस सोबत आले तेवढं तर शिकेन कसं बोलायचं.
तर डोकं दुखतं सकाळी का ग?
सगळ्यात मोठं अडिक्शन हेच. काही नाही, पाईप ठेवून दिली.
हे लागतात ना घरात.
कधी कधी लागतं, घर धुवायला वगैरे लागतात ना. गावात नाही धुणार त्याच्याने. चला प्रीतू, पटापट आवरा.
आज सगळे बाथरूम झाले आमचे आणि त्यामुळे आम्ही खुश आहे जरा. पण आता पसारा सगळा आम्हालाच आवरायचं कारण ते लोक गेले नाही म्हणून.
सगळीकडे धूळ माती, सगळीकडं घाण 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 घाण, सिमेंट सिमेंट सगळं सगळं आलेलं आहे.
ए ढोले, ए चुप चुप. डेली ना असे असे मारतोय, असे मारतोय.
ते याची रामनवमीची रील पाहिली, जाम भारी.
हा.
तुम्ही काहीच करू नका. थांबा हो, थांबा. अरे रे, या खुर्चीवर ताईंना बसव.
बापरे, मला कसं तरी होतं खूप.
का हो?
त्याचं कचकच आवाज येतो ना मला.
थांबा एक मिनिट.
हिला कसं होतं असं पाय घासल्यावर, तसं मला ते सिमेंटनी होतं. नको करू, मला कसं तरी वाटतं, खरंच सांगते मी.
हे काय नवीन लावताय पडदे?
नाही नाही, धुवून टाकतो ना.
नाही नाही, काढून वॉश करायला लावलं ना.
त्या ताईला विचारू नका, डायरेक्ट धुवायला टाका. नाही तर ताईला विचारलं तर ताई नवीनच आणा म्हणेल.
नाही नाही, वॉश करायचे होतं, वॉश करायचे होते.
ताईने लय काय काय नवीन आणायला लावलंय मला आता काय सांगू.
<laughs>
ताईने नुसतं बिल काढून घेतलं इतकं.
ढोल्या ढोल्या आणि मी, आम्ही दोघं ब्लॉगिंग करतोय ना ढोल्या?
बापरे, नाही नको.
ढोल्या आणि मी ब्लॉगिंग घेतोय. हो, तुम्ही कशाला उभे हाताची घडी घालून उभे?
आता मी तुमचं वाटेल काय चाललंय.
तू बघायला आली आहे, काम कर.
नाही, काय करायचं नाही मला सगळं.
ती एवढी गाडीवरून आली तरी तू काम करते, तू बसली गप्पा मारत.
तेच नाही, एवढी थकून आली, तिला बोलते नको करू, ऐकत नाही ती. बापरे, एकट्यामध्ये मला म्हणजे कर लवकर.
<laughs>
आ, बापरे,
दर हे तू आली टाक प्रिया लगेच.
बॉबी सोबत राहते मी. हे वॉरंटी काढ्या तुझी.
What you mean Bobby सोबत राहते मी?
बॉबी सोबत आले तेवढं तर शिकेन कसं बोलायचं.
अच्छा, ओके.
चला, आता आवरते मी किचन.
नाही नाही नाही, तुम्ही नका, तुम्ही काहीच आवरू नका, तुम्ही
किचन.
तू कशाला कष्ट घेतेस?
उभे राहा. ह्या लोकांनी आवरून पण झाले पडदे विरदे तिकडचा पसारा.
नाही, किचन. हे बॉक्स भाऊजी काय करायचं?
तुम्ही उभे राहा.
नाही, आता मी किचन आवरते.
तो ठेवायचा आहे. थांब, हा, दे इकडे.
ढोल्या, जा मदत करतो का मम्मी पप्पांना?
तुमचं लग्नाचं पत्रिका
हे आमच्या लग्नाची, हे बघ, आमच्या लग्नाची पत्रिका.
मम्मी पप्पांना मदत करतो का?
बघू दे, मी नाही काढली. ही अशी होती आपली.
तुम्ही न पाहता लग्न केलं?
नाही, मी नव्हती बघितली.
काय बात करते हे म्हणजे हे मुलीच्या साईडने छापली होती.
बापरे, काय हो? अच्छा.
इंग्लिश मध्ये.
इंग्लिशमध्ये.
दोन होते, एक इंग्लिश वाली होती, एक मराठी वाली होती. इंग्लिश वाली छोटी होती कारण इंग्लिश वाले लोक कमी होते आणि मराठीवाली जास्त होती का मोठी वाली होती. काय छापली होती मला ते कळत नाही. Professional, be professional.
Professional.
चला, आम्ही लोक दोघ जण आतमध्ये जातो, कारण ह्याला त्रास होईल, धूल माती उडते.
हो, हा मग बॉबी याच्या घशात जाईल, त्यालाच मजा येते पण.
हा, तेच तेच तेच. हे घ्या.
तो लय आता हा. मस्त मास्क लावून घेतले आता. प्रॉपर एकदम क्लिनिंग करायची. आता हे डायनिंगवर ठेवू का थोड्या वेळ?
ठेवा.
म्हणजे नंतर धुता येईल डायनिंग मग.
हा, ठेवा.
हे बघा, हॉल मस्त आता झाडून घेतलाय. आता वॉश करायचा आहे पूर्ण, परत ते मशीन वापरायचं आहे. कोमल तोपर्यंत सोफा हे करते, कारण सोफ्यावर पण पूर्ण सिमेंट सिमेंट झालंय. हा, आणि प्रिया किचन धुती. लय भारी क्लीन होतं त्याने. आणि प्रिया मॅडम किचन क्लीन करतायत पूर्ण. हळूहळू हळूहळू हळू
डबा पडत होता.
ओ दादा, मला पण क्रेडिट द्या.
हो. आणि बॉबी सगळ्यात मेन काम करतोय, कोकोला सांभाळतोय, कारण कोको आहे ना.
मला पण, हा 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 मला पण क्रेडिट द्या, मला पण क्रेडिट द्या.
हो, तेव्हा तेव्हा बॉबीला कोकोला सांभाळायला लावलं, आम्ही तिकडे फटाफट करून घेतो. लय खुश राहत होतो, लय खुश राहत हा, डोल्या.
आहो, हे घे, हे घे, हे घे.
नाही नाही, मला बघितलं त्यांनी. चल मी तिकडे जातो.
मिक्सर मध्ये पीठ मळून घेतले. बघा किती मस्त पीठ मळले तिथे. मी आता पटापट चपात्या बनवून घेते. मस्त सुरमई आणली आहे. ही का पप्पा?
हा, सरमई, सुरमई आहे.
ए अरे, खाली व्हिडिओ काढ चला.
सुरमई मच्छी आणली आहे.
किती झाली?
कमी आहे ग.
तेच मी बोलते, कमी आहे.
हा मग.
कमी झाली मग, चुकलं आपलं.
मारलेला हात धुतले, मग हे पाकून.
नाही चुकलं, मोठी होईन ती. म्हणजे मोठी म्हणजे खोलल्यावरती जरा वाटेल मोठी.
हे बघा, मस्त सुरमई आणली आहे. थांबा, मी ताटामध्ये काढते आता. आज आम्ही सुरमई बनवणार आहे. सगळेजण आले, मम्मी, पप्पा, किट्टू दादा, भाऊ जरा आहे.
लिंबू आहे ना, लिंबू?
किट्टू भाऊ जरा कामानिमित्त बाहेर गेलाय. त्याचं सध्या खूप इम्पॉर्टंट काम चालू आहे, त्यामुळे
<laughs>
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़.
तो बाहेर गेला नाही. बघा सुरमई मच्छी.
चांगली बोलले, बरोबर आहे.
तू बनव पण, मला नाही येणार.
मीच बनवणार आहे. लिंबू आहे, लिंबू?
लिंबू आहे, मसाला पण रेडी आहे, चिंच पण आहे.
रेडी, एक नंबर. कडकवाली गोष्ट झाली.
चला, आता मी चपात्या बनवते, कोमल मच्छी बनवणार. फ्राय की भाजी बनवते?
फ्राय, फ्राय आणि थोडीशी भाजी बनवणार आहे.
भाजी.
काय नाही आणलंय ते.
मग एक काम कर, ही फ्रायच बनव, चिकन आहे ऑलरेडी.
नाही नाही, छोटे छोटे पीस आहे ना. हा, चालेल चालेल.
हा, जसं ना भाजी आहे, चिकन मग भाजी करू.
चिकन आहे ऑलरेडी.
चला, डाळ पण आहे, भात पण आहे, मग थोड्या चपात्या बनवते, होऊन जाईल.
हा हा, ठीक आहे. मला हे तरी सांग, मग दूध तापायला ठेव.
वाटीमध्ये. हा, ठेव ना इकडं.
चहा प्यायची तलब झाली मला खूप. चहाची पण तलब येते, तुला माहितीये का? नुसती फक्त दुसऱ्याच गोष्टींची.
माहिती आहे ना ते तुम्हाला दोघांना आली त्याला दिसली ना मला चहाची.
हो, सगळ्यात ॲडिक्शन.
बॉबी नाही, बॉबी नाही पित.
कॉफी.
बॉबी कॉफीवाला. कोमलला आणि मला आहे ना जाम अद्रकवाली चाय प्यायची आहे, नाही तर डोकं दुखतं सकाळी. का ग?
सगळ्यात मोठं अडिक्शन हेच आहे, चहा आणि कॉफी.
खरं झालंय. <laughs>
मला थोडस वेगळं, थोडस इच्छा झाली आहे.
What?
कॉफी प्यायची.
दुधाची कॉफीची.
हा, दुधाचं.
नाही, ब्लॅक कॉफी.
कारण तो ब्लॅक कॉफी पितो.
याचं नेहमी उलट असतं, म्हणजे सगळ्यांचं असं एक मत असतं, नाही तर दुसरं असतं, म्हणजे याच्यासाठी आपण दुसरं पण करायचं.
आपण आले की ना भाई.
बरोबर आहे मग.
तर माझं नाव काय?
नाही, तुम लोग
बॉबी.
बॉबी.
आता कोणाचं नाव ऐकलेलं का बॉबी?
नाही, ते कोण विचारत होत रे बॉबी त्या
नाही ना.
तुम्हारे जैसे लोग विचारलंय.
दिवशी? हा, त्याचं खरं नाव बॉबी आहे का?
सगळे विचारतात. मी म्हणलं जन्म दाखल्यावर पण बॉबी नाव आहे आणि शाळेमध्ये पण बॉबी नाव आहे आणि कॉलेजमध्ये पण बॉबी नाव आहे.
पण मी काय बोलतो, सगळ्यांपेक्षा अलग आहे ना आपण, मग काय विषय आपला?
डायरेक्ट जसं बॉबी देओल आहे तसं बॉबी हातनोलकर आहे.
हा, बॉबी देओल.
आत्मगर आहे आपल्याला, अलग पाहिजे.
मग
मागताय तो मागताय.
हा, तू देते का नाही दुधाची कॉफी?
पण नाव असं वेगळं आहे हा, असं कोणाचं नाव नाही. मी काय सांगते बॉबी, तुमच्यासारखी माणसं बायकांना एक्स्ट्रा कामं सांगतात.
हे खरं आहे.
ते एक रील आहे ना, सगळे बोलतात मी भात खाईल भात खाईल, मग तू बोलते मला भाकरी, मग दुसरे बोलते मला भाकरी, मला पण चपाती.
नाही, मला चपाती खायची.
तसं आहे.
नाही, त्याच्या मध्येच राहतं. बरं, तुम्ही जे खायचं ते का मला खिचडी बनवा.
तशी रील बनवू शकते आता, तशी रील बनवू शकते आता.
उद्या उद्या बनव.
तुला कॉन्सेप्ट मध्येच कन्सेप्ट सुचतात तुला.
नाही, पण येईल ना तशी रील, जाम भारी
माझं नाव कसं आहे आता बॉबी, तर तसं माझ्या पोराचं नाव ठेवणार आहे मी.
युनिक.
काय चॉबी?
युनिक नाही,
चॉबी.
चॉबी आपण हे ठेवूया आपण निक नेम ठेवूया.
निकनेम चॉबी.
लॉबी काय का?
लॉबी
लॉबी नाही, लॉबी नाही काय लॉबी.
एंटर इन लॉबी.
हा, लॉबी म्हणजे ते
मार्क मायकल, मार्क मायकल या टाईपचं.
नाही ते नाही.
नाही, इंग्लिश नाही ठेवायचं. म्हणजे तुझं तुझं आहे इंग्लिश, पण तसं शॉर्ट काहीतरी ठेव.
नाही नाही, मार्क मायकल किंवा काहीतरी युनिक.
हे चॉबी भारी होईल. असं आम्ही विचारू, चॉबी बॉबी किधर गए? आणि बॉबीला विचारू, बॉबी तो चॉबी कुठे आहे?
बॉबी चॉबी गए घुमने.
Priya Priya भांडे धुते तर बॉबी बोलतो मला याच्यात कॉफी द्या.
आता पिऊ का? नाही नाही, सूर्यवंशी
एवढ्या मोठ्या कपात खरंच कॉफी दिली तर पिशील का तू बॉबी?
देऊ शकता का कॉफी? एका दिवसात फॅट लॉस.
नाही, तुला जर चॅलेंज दिलं एवढ्या याच्यात कॉफी प्यायला तर पिशील का?
दूधवाली ना?
हा, दूधवाले.
पिऊ शकतो.
मी कोल्ड कॉफी पिऊ शकतो, हॉट नाही.
मी हॉट पण पिऊ शकतो, पण ब्लॅक कॉफी नाही पिऊ शकत.
नाही, ब्लॅक तर बापरे, डायरेक्ट.
ब्लॅक मी एक ग्लास दोन ग्लास पिईल ब्लॅक, पण एवढी नाही.
हे खूप मोठं आहे, हे छोटं नाही आहे.
ह्याच्यात ह्याच्यात काहीतरी वेगळंच पियाला मजा येते.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
बर्फ टाकेल का कोल्ड कॉफी का?
पिऊ का? पाणी पाणी. हा. हा, ते मात्र एवढं जास्त मी पिऊ शकतो.
हा, ते मी पण पिऊ शकतो.
कोल्ड कॉफी, हा, कोल्ड कॉफी.
कोल्ड कॉफी मी पण पिऊ शकतो.
हा.
आज जरा वेगळंच वाटायला मला. आई, ही आणली 450ची.
हा,
लय कमी लावलं.
पप्पा नाही म्हणतात. मच्छीचा आम्हाला अंदाज माहिती आहे, 400 रुपयात किती, 500 किती आली पाहिजे त्या हिशोबाने पप्पानी यावेळेस
पप्पांना आज फसवलं त्या फिशवाल्यांनी.
म्हणजे आज
हो, आता भरला. रात्रीचे 9 वाजले आणि आता यांचं चहा पिणं चालू आहे.
लय डोकं धरलं होतं का बाई, असं झालं होतं कधी.
डोकं दुखत होतं लोकांचं खूप.
भारी चहा पण भारी झाली.
मस्त झाला ना, कोमलने बनवला चहा.
कोमलने ठेवला, खरंच भारी झाला.
मला आधीच चहा प्यायचा होता म्हणून ठेवला.
लय दिवसाचा असा अद्रकचा चहा पिलेला नाही.
आणि बॉबीला कॉफी प्यायची होती, पण कोमलने जास्त चहा बनवला तर ती बोलली आता तुला चहाच प्यावा लागेल.
बलजबरी. नाही नाही, बोलते बोलते माझी ऑर्डर आहे, तुला चहा प्यायला लागेल.
बरोबर. वेगळं काय सांगायचं मग, एकच सांगायचं, 10 गोष्टी
बरोबर आहे.
मग एवढं का मला सुनवलं यांनी ब्लॉग मध्ये?
नाही करायचं.
माणूस असा आहे, माणूस अलग पितो.
हा बरोबर आहे. चहाच द्यायचा होता, तू एवढं काय ऐकवलं मग तू?
हा, म्हणजे बघा, तुम्हाला असं वाटत असेल की बॉबीचे रुबाब अलग आहेत, म्हणजे हे अलग आहेत विचार आहेत, तर बायको पूर्ण विचार पुरवते तर नाही
हा, बॉबीचं नाव वेगळं, खिचडी खातो. नाही नाही
तसं काही नाही.
बोलते.
हा, ती फक्त बोलून दाखवते.
नाही, प्रिया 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 काय केलं माहितीये का, तिने सगळं ऐकवलं पण शेवटी हे दाखवलं की किती वेगळं असलं तरी बायकोच्या ताब्यात. असा विषय.
बघितलं का?
चला निघाले का तुम्ही? कसं झालं पाहुणचार?
एक नंबर पाहुणचार झालेला आहे.
कसं झालं पाहुणचार? चांगला झाला ना पाहुणचार?
हा, अरे बाप, कधी पण आलो तर पाहुणचार एकदम खतरनाक होतो.
चांगला झाला ना?
असं वाटतं की इकडनं आम्ही जाऊच नको.
हा, हे बघ इकडं. हा, भरत मिलाप चालू आहे.
गले मिलाप,
चला आता आम्ही सोडून येतो.
साथ निभाए साथिया.
हा, साथ निभाए साथिया. आम्ही आता सोडून येतो तुम्हाला, मग निरोप देतो. मग येऊ लवकरच, तुम्ही पण या जरा थोडं तुमचं काम करून.
यस. हा.
चलो.
कोका जैन.
तसं नाही, तसं नाही, नीट बोलतो त्याला. हा, बस.
कोका जैन.
जय हिंद करतोय. जय हिंद, जय हिंद, जय महाराष्ट्र. कोकांग बसायला लागला आणि रांगायला पण लागला आता.
कोण तिथं भिंती आहे.
तिकडे भिंत आहे, तिकडे जायचं नाही कोकांग. तू
भिंत लागत असती.
तू पण त्याच्यासारखं करतो, कोकांग सारखं तू पण करतो.
कोका कोवांगला पकडला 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 बाई.
तसं नाही, असं बोलत बस बस.
कोवांगला एकदा पकडला बाई आता.
हा.
जीप आली आता.
जाऊ दे त्याला मम्मा, जाऊ दे. कुठं जातो तो बघू आपण. हा, आता कुठं जायचं त्याला कोको? चालला बघ.
कोकोला इथं जायचं हॉल बेडरूमच्या मागाला असेल कोका. इथं जायचं इथं.